खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
पंधरा दिवसापासून पिकं पुराच्या पाण्याखाली, तरुण शेतकऱ्यांची पंचगंगा व कृष्णा माईकडे कैफियत. कुरुंदवाड भैरेवाडी येथील तरुण शेतकऱ्यांची पंचगंगा व कृष्णा माईकडे कैफियत मांडली आहे. गेल्या पंधरा दिवसापासून या परिसरामध्ये पुरानं ठाण मांडल्यानं शेतकऱ्यांची पिकं पाण्याखाली राहून कुजत आहेत. याबद्दलची चित्रफीत येथील तरुण शेतकऱ्यांनी सादर केली आहे. पाहूया काय आहे चित्रफीत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
हे कृष्णा, हे पंचगंगा माई, हे कृष्णा, हे पंचगंगा माई, तुझे आमच्यावर अनंत उपकार आहेत. तुझ्या तीरावर वसणाऱ्या प्रत्येक जीवांच्यावर तू असंख्य उपकार केलेस. तू तुझा रुद्रावताराला तू तुझ्या रुद्रावताराला आवर घातलीस, हे फार मोठे उपकार झालेत. तुझा तू रुद्रावतार रोखलीस म्हणून असंख्य जीव वाचलेत आई, असंख्य जीव वाचलेत. पण तू तू तुझं बस्तान जे इथं आठ ते गेली दहा दिवस जे मांडलेस त्यामुळे आमची ही पिकं सडालेत. अनेक नदी किनाऱ्यावरच्या घरं पडायला झालेत आई, अनेक नदी किनाऱ्यावरची घरं पडायला झालेत आई. ते निवारायला गेलेत पण त्यांचा जीव या घरात अडकलाय आई. आई, इंचा इंचाने उतरून कधी उतराई होणार?
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.